Please like, share and subscribe Marathi Grammar YouTube channel and do visit our site H T T P S forward slash marathi grammar dot com.
आपलं मराठी बोलणं कधीकधी थोडं साधं, सरळ वाटतं नाही का? पण वाक्यांना अधिक अर्थपूर्ण आणि जिवंत बनवणारी एक गंमत आहे आणि ती लपलेली आहे क्रियापदांच्या एका खास मित्रांमध्ये. आज आपण क्रियाविशेषण अव्यय म्हणजे काय आणि ते वापरून आपलं बोलणं कसं प्रभावी बनवायचं हेच पाहणार आहोत. चला तर भाषेची ही जादू समजून घेऊया. चला तर मग बघूया हे क्रियाविशेषण नेमकं करतं तरी काय. हे समजून घेण्यासाठी आपण एका अगदी साध्या आणि खरं सांगायचं तर थोड्याशा सपाट वाक्यापासून सुरुवात करूया. आता हे वाक्य बघा, गोगलगाय चालते. व्याकरणाच्या दृष्टीने यात काहीही चूक नाहीये. कर्ता आहे, क्रियापद आहे, सगळं जागेवर आहे. पण तरी असं वाटते ना की काहीतरी मिसिंग आहे.
हो, म्हणजे वाक्य तर पूर्ण आहे, पण ते आपल्या डोळ्यासमोर काही चित्र उभं करताय का? नाही ना. मग आपण या चालण्याच्या क्रियेत थोडी जान टाकूया.
आणि आता बघा, फक्त एका शब्दामुळे काय जादू झाली. गोगलगाय हळू चालते. हा जो हळू शब्द आहे ना, तोच तर आपल्याला सांगतोय की क्रिया कशी घडतीये. हाच आहे आपल्या आजच्या चर्चेचा हिरो, क्रियाविशेषण.
म्हणजेच काय, तर क्रियाविशेषण म्हणजे क्रियापदाचा एक प्रकारे पर्सनल रिपोर्टर. तो आपल्याला क्रियेबद्दलची सगळी आतली बातमी देतो. क्रिया कुठे झाली, केव्हा झाली, कशी झाली आणि किती वेळा झाली या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला क्रियाविशेषणाकडून मिळतात.
बरं, क्रियाविशेषण हा भाग तर कळला, पण त्याच्या नावाच्या शेवटी जो अव्यय शब्द आहे त्याचा काय अर्थ? खरं तर सगळी गंमत याच शब्दात दडलेली आहे. या स्लाइडकडे नीट बघा, इथेच अव्यय शब्दाची खरी गंमत कळेल. कर्ता बदलतोय, घोडा, घोडी, घोडे. क्रियापदही बदलतंय, धावतो, धावते, धावतात. पण एक शब्द बघा, जलद. तो आपल्या जागेवरून इंचभरही हलत नाहीये, एकदम पक्का. आणि ह्यालाच म्हणतात अव्यय. अव्यय म्हणजे असा शब्द ज्याच्यावर लिंग, वचन किंवा पुरुष यांचा काही परिणाम होत नाही. तो अविकारी असतो, म्हणजे तो कधीच बदलत नाही. आता ही क्रियाविशेषणं वेगवेगळ्या प्रकारची माहिती देतात, हो ना? मग साहजिकच त्या माहितीच्या आधारावर त्यांचे काही मुख्य प्रकारही पडतात. चला बघूया कोणते ते.
साधारणपणे क्रियाविशेषणाचे सहा मुख्य प्रकार मानले जातात.
हे बघा, कालवाचक म्हणजे जे वेळेबद्दल सांगतात, स्थलवाचक जे जागेबद्दल सांगतात, रीतिवाचक जे पद्धतीबद्दल सांगतात आणि असेच परिणामवाचक, प्रश्नार्थक आणि निषेधार्थक. आता हे सगळे सहा प्रकार एकदम बघण्यापेक्षा आपण यातले दोन सगळ्यात जास्त वापरले जाणारे प्रकार जरा जवळून बघूया. म्हणजे काय होईल की ही संकल्पना डोक्यात एकदम फिट्ट बसेल.
आपण घेऊया स्थलवाचक क्रियाविशेषण. याचं काम सोपं आहे, क्रिया कुठे घडली या प्रश्नाचं उत्तर देणं. आणि यातही एक गंमत आहे. जागेबद्दल सांगण्याचे सुद्धा दोन प्रकार आहेत. एक आहे स्थितिदर्शक, म्हणजे एखादी गोष्ट स्थिर कुठे आहे ते सांगणारे शब्द, जसे की येथे, तेथे, खाली, वर. आणि दुसरे आहेत गतिदर्शक, जे हालचाल दाखवतात, जसं की दुरून, मागून, खालून. एका शब्दात स्थिरता आहे तर दुसऱ्यात मोशन. बरं, स्थलवाचक आपल्याला कुठे याचं उत्तर देतं, पण क्रिया कशी झाली हे कोण सांगणार? त्यासाठी आहे दुसरा महत्वाचा प्रकार, रीतिवाचक क्रियाविशेषण. नावावरूनच कळतंय की हे शब्द क्रियेची रीत म्हणजे पद्धत सांगतात.
उदाहरणार्थ ही काही शब्द बघा: जलद, हळू, आपोआप, मुद्दाम, सावकाश. घोडा जलद धावतो, गोगलगाय हळू चालते. आठवतंय? या शब्दांमुळेच तर क्रियेची पद्धत आपल्याला कळते.
आता आपण एक पुढची पायरी चढूया. एक अशी संकल्पना जी खूप इंटरेस्टिंग आहे, ती म्हणजे साधित क्रियाविशेषण. साधित म्हणजे काय? तर जी दुसऱ्या शब्दांपासून साधली जातात, म्हणजे बनवली जातात. ही आपल्या मराठी भाषेची एक खासियतच आहे की आपण नाम, विशेषण किंवा क्रियापदाच्या मूळ रूपापासून सुद्धा क्रियाविशेषण तयार करू शकतो. भाषा किती लवचिक आहे बघा. उदाहरणार्थ, दिवस हे नाम आहे, त्यापासून बनतं दिवसा. मोठा हे विशेषण आहे, त्यापासून बनतं मोठ्याने. आणि हस या धातूपासून बनतं हसताना. कमाल आहे ना? चला तर मग, आत्तापर्यंत आपण जे काही बघितलं त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं काय ते थोडक्यात पाहूया. म्हणजे अ, क्रियाविशेषण अव्ययाबद्दल दोन गोष्टी कोणत्या ज्या कधीच विसरायच्या नाहीत? तर हे आहेत दोन गोल्डन रूल्स. पहिलं म्हणजे क्रियाविशेषण हे क्रियापदाबद्दल विशेष माहिती देतं, क्रिया कशी, कुठे, केव्हा झाली हे सांगतं. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं, ते अव्यय आहे, म्हणजे कर्त्याचं लिंग किंवा वचन काहीही असो, ते बदलत नाही. हे दोन नियम लक्षात ठेवले की क्रियाविशेषण अव्यय ओळखणं अगदी सोपं होऊन जातं. मग आता विचार करा, पुढच्या वेळी मराठीत बोलताना कोणतं नवीन क्रियाविशेषण
For all M P S C related Marathi grammar, please do visit site f slash marathi grammar dot com and don't forget to like, share and subscribe to Marathi Grammar YouTube channel.